ऐ गिरिनन्दिनि नन्दितमोदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णु।
आज आपण आलेलो आहोत जगदंबा देवी संस्थान डोंगरखेड येथे. मंगरुळपीर ते कवठळ रोडला जाताना मधात कोठारीवरून तुम्हाला आतमध्ये हा मंदिर डोंगरखेड येथे लागतो. जेमतेम 12 किलोमीटरचा हा रस्ता आहे. हा प्रवास खूपच चांगला होतो, कारण रस्त्याची पण चांगली सोय घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, इथे एक तुम्हाला सुंदर दीपस्तंभ बघायला भेटतो आणि तिला खूप सुंदर असा सजवलेला आहे. मातेचे मंदिर हे खूपच जुने आहे आणि त्याचप्रमाणे जी मातेची मूर्ती आहे, जगदंबा मातेची मूर्ती पण ही खूप जुनी आहे. जगदंबा मातेची प्रचिती खूप लांबपर्यंत पसरलेली आहे आणि जगदंबा मातेला खूप सुंदर असं सजवलेलं आहे. मित्रांनो, इथे येताना तुम्ही नक्की सोबत आपला डब्बा घेऊन या, म्हणजे जेवायला या. या सुंदर अशा परिसरामध्ये जेवायला एक वेगळाच आनंद तुम्हाला भेटेल. खूप जुन्या वस्तू, पुरातन वास्तू इथे तुम्हाला बघायला भेटतात. संस्थेने भाविकांसाठी सगळी व्यवस्था इथे केलेली आहे. पाण्याची आणि इतर सगळी व्यवस्था चांगल्या प्रकारे उत्तम सोय घेण्यात आलेली आहे. कुठलाही त्रास इथे होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. आसपासच्या परिसरामध्ये खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहे. पूजेची सामग्रीपासून तर इतर खाण्यापिण्याची वस्तू तुम्हाला इथं घ्यायला भेटायला काही अडचण येणार नाही आहे. मित्रांनो, पूजेसाठी लागणारी सामग्री तुम्हाला इथे भेटेल. त्याचप्रमाणे तुम्ही इतर वस्तू इथून खरेदी करू शकता. कटलरी आणि इतर वस्तू तुम्हाला इथे भेटतात जे स्वस्त दरामध्ये आहे. गंध, अष्टगंध आणि त्याचप्रमाणे देवीचे फोटो पण तुम्हाला इथे भेटतात. तर मित्रांनो, या ठिकाणी अवश्य भेट द्या. जगदंबा माता की जय.